तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
निपाणी, हुक्केरी, रामदुर्ग, अथणी, बैलहोंगल, कित्तूर, रायबाग या सात जागांकरिता संचालक निवडीसाठी निवडणूक, उमेदवार पूर्ण ताकदीनिशी रिंगणात. दरम्यान भालचंद्र जारकीहोळी यांच्या वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर निपाणी तालुक्यातील उमेदवार उत्तम पाटील यांच्या भूमिकेकडे संपूर्ण जिल्ह्यासह कार्यकर्त्यांच्या नजरा खिळून राहिल्या होत्या. मात्र त्यांनी आपला स्वतंत्र बाणा दाखवीत या निवडणुकीतून माघार घेण्याच्या शक्यतांना विराम देत शड्डू ठोकून निवडणुकींना सामोरे जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाचे सर्वसामान्य कार्यकर्त्यातून स्वागत करण्यात येत आहे. तर गत विधानसभा, लोकसभा निवडणुकीतील जनतेने दिलेल्या अभूतपूर्व पाठिंब्याच्या जोरावर आणि या निवडणुकीत माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी, नगर नियोजन अध्यक्ष संयोजित उर्फ निकू पाटील, युवा नेते सुजय पाटील यांच्यासह असंख्य राजकीय मान्यवरांनी उत्तम पाटील यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. त्यांच्या उमेदवारीला मिळत असलेल्या सर्व स्तरातील पाठिंब्याला अनुषंगून उत्तम पाटील यांचा विजय निश्चित असल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त करण्यात येत आहेत.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.